कसे झाले?
गावची आठवण आम्हाला बनवतात ना.
हम्म. <laughs> दर्श लेकू.
शेंगा सर्व टाकलं ना?
हम्म, सर्वच टाकलं ते, कारण पुरत नाही, दर्श पण खातं ना, मग बोललं जाऊ दे.
नाही, मस्त आले, एक नंबर.
गावची आठवण मला जेव्हा शे म्हणजे डाळ पहिली उकडत टाकली ना, शेंगा डाळ, मुगाची डाळ आणि ह्या शेंगा मी नंतर हे केल्या होत्या टाकलेल्या, पण चांगले अगदी शिजलेत छानपैकी. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कशा सगळेजण आणि welcome back to my channel. थंडी आता मस्कतमध्ये थोडी थोडी कमीच झाले, आता टेम्परेचर वाढत चाललंय, मायनसमधून आता वाढत चाललंय. आता दिवसाची थंडी नाही वाजत, बिलकुल नाही. थोडं गरम व्हायला लागतं, म्हणजे तुम्ही असं थोडं काही काम केलं ना का थोडं थोडं तुम्हाला घाम येतो, चांगली गोष्ट आहे. पण आता इतका गरमी म्हणजे वाढेल ना की काही विचारूच नका. विचारा विचारा, असं नाही नाही <laughs> म्हणजे भरपूर वाढतंय. सो काल काय झालं, काल महेशभाईंच्या वाईफचं इशिराचं काल बर्थडे होता. आम्हाला माहिती नाही, मी काल तांदूळ टाकले म्हणजे गॅसवरती ठेवलं भात शिजायला आणि त्याच्यानंतर मग सचिनचा फोन आला आणि त्याचबरोबर मी अंडी पण पाण्यामध्ये टाकली होती उकडण्यास उकडण्यासाठी, म्हणजे पाण्यात फक्त ठेवली होती. तेवढ्यात फोन करतात की काय केलं जेवायला, आपले असं असं करते ना, तर मला बोलतात की नको करू, महेशभाईंनी जेवायला बोलवले. म्हणजे अरे काय आहे म्हणजे, आणि चालू दिवसामध्ये म्हणजे कोणाच्या घरी जरी जेवायचं असलं ना तरी कसं असतं की चालू दिवसात म्हणजे सुट्टी आहे की चला उद्या शुक्रवार आहे तर आज गुरुवारी जेवायला बोलू, कारण उशीर झाला तरी काही प्रॉब्लेम नसतो, कारण दुसऱ्या दिवशी सुट्टी असते त्याच्यामुळं. पण त्याला मला माहिती नाही, आम्ही गेलो आणि त्याच्यानंतर कळलं की त्याचा बर्थडे आहे. मग तिथं जेवण झालं, चिकन होतं, काय बोलतात कटलेस होतं, फ्राय केलेलं चिकन होतं, त्याचबरोबर बिर्याणी होती. सो जेवण एकदम खूप छान झालं, पण चालू दिवस होता आणि दरची आज प्रॅक्टिकल थेरी कम्प्युटर सायन्सची आहे आणि त्याचे ॲन्युअल एक्झामच्या पण सगळं टाइम टेबल सगळ्या गोष्टी आले आणि बारावीची पण एक्झाम चालू होते, सगळ्या गोष्टी आहेत. तर झालं हे बरं. <laughs> म्हणजे सडनली कधी काय होतं माहिती नाही, म्हणजे या आठवड्यामध्ये गेल्या आठवड्यापासून आम्ही नुसते बाहेरच जेवतोय, पण हॉटेलला नाही, की आपल्या घरचंच जेवण असतं. सो असं. त्याचबरोबर दुसरं काय सांगायचं आहे मला की हो, आजचा उपवास असल्यामुळे, गुरुवार उपवास असल्यामुळे म्हणजे जेवणाचं टेन्शन असं नाही, पण मी काल राईस बनवलेला तो आहे, त्याच्यामुळे आज काल सचिन येते वेळी शेकटाच्या शेंगा आणल्या, शेवग्याच्या शेंगा, शेकटाच्या शेंगाच्या, तुम्हाला म्हणजे तुम्ही बोलता ते, पण आमच्याकडे शेकटाच्या शेंगा म्हणतात. सो त्या त्या आणल्या, तर मी खूप खुश झाली. मी ठरवलं की पुलाव बनवते आणि त्या काय बोलतो तिळ्यांमध्ये तिळ्यांमध्ये तिलकुटाच्या बनवतो. तिलकुटाच्या तुम्हाला माहितीच असतील, म्हणजे तीळ भाजून त्यांना मीठ आणि तीळ हे करून मिक्सरमध्ये वाटून किंवा पाट्यावरती वाटून तो उकडलेल्या शेंगांना लावायचा आणि कसला कोळशावर थोडा गरम गरम कोळशावर थोडासा तेल टाकायचा आणि त्याचा हे द्यायचा, स्मोकी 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 बनवायच्या. पण नंतर विचार केला की नको, सचिनला डाळीमध्ये खायच्या होत्या. आता शेंगा होते, आता मागे पप्पांना आण आणल्या होत्या, विकत नाही घेतलेल्या. विकत ड्रमस्टिक मिळतात म्हणजे शेंगा शेकटाच्या, पण इथं कसं आहे की त्या फ्रेश नसतात, कधी कधीच्या काय काय झालेल्या असतात, मी नाही घेत. मग सांबार बनवायचं झालं ना तर नॉर्मली डाळ आणि मिक्स भाज्या येतात त्याच बस, ड्रमस्टिक नाही, विदाऊट ड्रमस्टिक सांबार बनतं माझं. आणि त्याचबरोबर दुसरं आता ड्रमस्टिक म्हणजे त्याने काय केलं, झाड सचिनच्या तिथं वेरावच्या तिथं आहे ना, त्याने तोडले, तर आता शेंगा झाल्या, म्हणजे सुरुवात बरीच झाली जानेवारीपासून, पण ते काय बाहेरच्या झाड तोडल्यामुळे आता काही जास्त काय आहे नाही, पण ज्या शेंगा व्हायच्या ते बाहेर कोणतरी पळून <laughs> घेऊन जायचं असं मिळायचं नाही. पण काल म्हटलं की मी घेऊन येतो, मी म्हटलं ओके, म्हणजे आता मिळतील. मग म्हणलं चला डाळीत टाकूया, आणि मग डाळीत टाकून आज खाल्ल्या की मग नंतर कधी होतील तेव्हा तिल म्हणजे तिलकुट, सॉरी जीभ वळत नाही, तिलकुटाच्या बनवूया, तर असंच विचार केलाय, बघूया. आणि माझ्या किचनमध्ये चला. सो डाळ मस्तपैकी शिजले आणि शेंगा पण मस्त आहे, आणि टेस्ट सांगायचं झालं ना तर टेस्ट पण खूप छान आहे आणि मस्तपैकी शिजले आहेत. त्याचबरोबर मी काय केलं, कुकरला लावली ना, म्हणजे डाळ कुकरला लावलेली, शेंगा नव्हत्या कुकरला लावलेल्या, फक्त मी डाळ शिजली आणि कुकरला कुकरमधून काढली आणि फोडणीला दिली आणि नंतर मग त्याच्यामध्ये शेंगा टाकल्या. आणि काल मला अंड्यांचं बनवायचं होतं ना, तर मी काय केलेलं की बटाटी पण टाकायची होती, दशला बटाटी सचिनना आवडतात, तर मोठी मोठी खापं केलेली. मग म्हटलं आता काय करू, अंडी तर पुसून ठेवली फ्रीजला टाकून, म्हणजे उकडलेली नाही, फक्त पाण्यात टाकून ठेवलेली धुवून. आणि मग बटाटी तशीच एका पाण्यामध्ये साईडला ठेवून गेली, कारण रात्री थंडी असते, तर म्हटलं काहीच होणार नाही. आणि मग तीच आता बटाटी सकाळी डाळीमध्ये मोठी मोठी खापं अशी केली होती, म्हणजे एका बटाट्याचे दोन बस. सो ती आता डाळीमध्ये टाकली तर सुगंध खूप छान सुटलाय. अजून मी ठेवले बंद याच्यावर, थोडी कड येऊ दे. मागच्या वेळेस पण त्यांना डाळीत पाहिजे, पण मागच्या वेळेस डाळीत उडदाच्या डाळीमध्ये बनवलं होतं. सो सचिनला आता विचारलं की तुला कसं वाटतंय म्हणून, तो खूप खुश होतो. आणि माझा लेक पण, म्हणजे माझा दर्श पण, त्याला डाळ भात म्हणजे त्याचा जीव आहे. मग तुम्ही कधीही त्याला डाळ भात द्या, तो जेवतो, पोटभर अगदी जेवतो. आणि काल मी डब्याची तयारी म्हणून पास्ता बनवून ठेवला होता.
म्हणजे उकडून ठेवला होता. मी म्हटलं थोडं लेट, कारण चालू दिवसामध्ये कसं बाहेर गेलं ना की मग किती काल लवकर लवकर करता तरी पण दीड वाजला. म्हणजे आम्ही तिथून सगळेजण जेवून वगैरे निघालो, तर ते पण कचरा टाकायला, तर आम्ही इथनं तिथे तिथनं तिथे सगळीजण नाचत होतो आणि बराच टाईम गेला, कुठं वेळ निघून गेला कळलाच नाही. सो ओके होतं. ही बघा डाळ, ही मुगाची डाळ आणि ह्या शेंगा मी नंतर हे केल्या होत्या टाकलेल्या, पण चांगले अगदी शिजलेत छानपैकी. तुझा कुतुकले पाहायला पाहिजे. मला सांग कसा गेला तुझा कम्प्युटर सायन्सचा?
बरोबर.
शेप्स बरोबर काढलास? किती कलर किती काढले शेप्स? किती किती काढलेस सांग? How many shape किती काढायला सांगितले टीचरने?
I don't know. किती पण
तुझ्या आपल्या मनावरती मी कुठला पण कलर द्यायचा, डिफरंट डिफरंट. मग तू केला?
डिफरंट.
तुझ्या बाजूला कोण होता सोबत जोडीला कॅम्प्युटरला? एका कॅम्प्युटरला दोघं जण बसता ना?
बाजूला कोण मला नाही नाही बाजूला माहिती नाही कोण.
देश तुझ्या क्लासमधली मुलगा तुला माहिती नाही कोण होता?
नाही माहिती मला बाजूला कोण बसलं.
ठीक आहे, ओके चला. आता I D बीडी काढ. मी मस्त शेंगांची तुला काय बोलतेस त्याला दर्शू तू, नाण्यांची डाल, नाण्यांची डाल बनवली तुझ्या आवडीची. चला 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 रे चला. गोमू माझ्या संगतीला येशील का? गोमू गेली नाटकाला, त्याची चावी राहिली कपाटाला. पप्पाचं गाणं, पप्पाचं फेवरेट गाणं, बायला बोलायचं. चलो चलो.
एक नंबर.
कसे झाले?
गावची आठवण गावाला बनवतात ना.
हम्म. <laughs>
एक नंबर शेंगा मस्त आल्या.
दर्श लेकूच नुसता कपडे हे नाही ते त्याला मेसी पाहिजे, रोनाल्डो पाहिजे, कंटाळवला नाही मला. हे चटणी आमची उरलेली होती.
शेंगा सर्व टाकल्या ना?
हम्म, सर्वच टाकलं ग, कारण पुरत नाही, दर्श पण खातं ना, मग बोललं जाऊ दे.
नाही, मस्त आले, एक नंबर.
गावची आठवण मला जेव्हा शि म्हणजे डाळ पहिली उकडत टाकली ना, शेंगा नंतर टाकल्या, फोडणीला दिल्या तेव्हा, मग नंतर असा सुगंध सुटला होता, असं वाटत होतं <laughs> तेव्हा जेवू की काय.
बटाटा देऊ? नाही, मस्त.
ही मस्त आमची पिवळी पिवळी अशी शेंगांची डाळ, पिवळी नव्हती, थोडा मसाला पण टाकला होता. आणि बरं हे बघा, आमचा जेवते वेळी एनी टाईम आमच्या घरी दुसरं काही नाही, तारक मेहतानी फक्त गाणी दिसतील लागलेली बस. सकाळी मी गाणी ऐकते आणि रात्री जेवताना, दुपारचं जेवताना आमचं तारक मेहता आणि बाकीचं जेवण चाललेलं असतं. त्याच्याविना आम्हाला काही घात जात नाही. बरं, आणि नंतर मग मी पण खायला बसली. दर्श काय माझं नाटकच करत होता, काय विचारूच नका. जेवायला बस बस बसता बसेना, हे झालं ते झालं. आणि मला पण जेव्हा श- डाळ हे होत होती ना, शिजत होती, त्यावेळेसच असा सुगंध सुटलेला की असं वाटतं की तेव्हाच खाऊ की पिऊ असं झालेलं. तर हो, चॅनलला सबस्क्राईब.